नमस्कार शेतकरी मित्रांनो, जानेवारी 2025 हा पूर्ण महिना कोरडा जाण्याचा अंदाज आहे. महिन्याच्या शेवटी बंगालच्या खाडीतून चेन्नई मार्गाने महाराष्ट्रावर काही ठिकाणी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात थोड्या प्रमाणात पाऊस येण्याचा अंदाज आहे. 31 जानेवारीपासूनच वातावरणात बदल दिसेल. 1 फेब्रुवारी 2025 ला सांगली ते पंढरपूरच्या मधला पट्टा, पंढरपूर, मोहळ, सोलापूर, उमरगा, धाराशिव, बार्शी, परळी, अहमदपूर, मुखेड, पाथर्डी, अरणगाव, नगर जिल्ह्यात काही ठिकाणी, पिंपरी चिंचवड, जुन्नर, तळेगाव, छत्रपती संभाजी नगर, कन्नड, सिल्लोड, नांदेड, बसमत, पुसद, अमरावती, हिंगोली, वासिम, जुन्नर अशा ठिकाणी पाऊस येण्याचा अंदाज आहे. परभणी, माजलगाव, परतूर, जालना, जळगाव, परभणी, हिंगोली, पुसद, दरवाह, यवतमाळ, पश्चिम जिल्हा ला 2 तारखेला थोडा जास्त पाऊस असण्याचा अंदाज आहे. 2 तारखेला पुणे, सातारा आणि रतनागिरी जिल्ह्यात बर्याच ठिकाणी पाऊस येण्याचा अंदाज आहे. या परिसरात ढगाळ वातावरण, वीज चमकणे आणि सोबत पाऊस येण्याचा अंदाज आहे. हा पाऊस विजेच्या कडकडासह येण्याचा अंदाज आहे. पाऊस पडल्यानंतर कमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद.